काय भावना आहेत? आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणजे माझ्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे युवा नेतृत्व अमित भैया देशमुख साहेब आले होते. आज त्यांनी जनतेला सबो या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि जनतेला त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जे त्यांनी वचननामा त्या ठिकाणी जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याविषयी आम्ही आमचं सरकार आल्यानंतर जनतेसाठी काय करणार आहोत हे त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनातून सांगितलं. आणि महायुती सरकारने किती दिशाभूल केली जनतेची, किती भ्रष्टाचार फोफावला हे त्या ठिकाणी त्यांनी जनतेला आज या ठिकाणी आपण पाहिलं. हे सांगण्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मग महिला भगिनी असतील, या ठिकाणी आमचे शेतकरी बांधव असतील, शेतमजूर असतील, आमच्या ग्रामीण भागातील व्यापारी, छोटे छोटे व्यापारी असतील, सर्व मंडळी या ठिकाणी आज उपस्थित होते. आणि त्याच्या माध्यमातून उपस्थितांच्या माध्यमातून आपण त्या पाहू शकता की आज जनतेचा विश्वास त्या ठिकाणी आमच्यावर. आता मला काय म्हणायचं, या तालुक्यामध्ये त्यांनी काय म्हणतात त्यांच्या बाबतीमध्ये मी सांगण्यापेक्षा आपल्या सगळ्याला माहीत आहे. जे बॅनर लावतात, बॅनर लावून हे आणलं म्हणून त्या ठिकाणी बॅनरबाजी करतात. ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी म्हणले लोक, जनता म्हणते की कुठं कुठं म्हणजे दवाखान्याला कुठं आहे आम्हाला तर काही दिसला नाही, कुठं काय त्याचं हे नाही, फक्त पण जाहिरातबाजी करायची आणि खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हेच त्यांचा धंदा उद्योग आहे.